कोण बोलतं ते आम्ही शोधतो. वाचा. मुलांनो, सगळे भरभर चाला. परिपाठाच्या आधी केंद्रशाळेत पोहोचायला पाहिजे. स्पर्धा सुरू होतील लगेचच. पुढे गेलेल्या बाई मागे वळत म्हणाल्या. केंद्रस्तरीय खेळांच्या स्पर्धांसाठी त्या शाळेतल्या मुलांना घेऊन निघाल्या होत्या. मयूर म्हणाला, मी डब्यात गुळाची पोळी आणलीय. मी अंड्याची पोळी आणि चपाती आणलीय. जया म्हणाली, माझ्या डब्यात फोडणीचा भात आणि फोडणीची भाकरी आहे. <clears throat> Saina, अरे, माझा डब्बाच घरी विसरला. आता मी काय खाणार? मला उपाशीच राहावं लागणार बहुतेक. अभिजित चिंतेने म्हणाला, का? आम्ही आहोत की. सायना आणि जया एकदम बोलल्या. आणि मी पण. मयूर म्हणाला. बोलत बोलत सगळे केंद्रशाळेच्या दारात आले. बाईंनी हुश्श केले. हा प्रसंग नीट वाचा. कोणी डब्यात काय आणलं, कोण उपाशी राहायची चिंता करू लागला हे पटकन सांगता येते का? नाही. समजा हा प्रसंग नाटकात, टी व्हीवर किंवा चित्रपटात दाखवला असता तर कोण कोणाला काय बोलतंय ते आपल्याला नक्की कळलं असतं. पण लिहिताना काय करायचं, कोण बोलतंय हे लेखनातून स्पष्ट व्हावं म्हणून असे चिन्ह वापरतात. त्यामुळे कोण काय बोलतंय ते समजायला मदत होते. मुलांनो, सगळे भरभर चाला. परिपाठाच्या आधी केंद्रशाळेत पोहोचायला पाहिजे. स्पर्धा सुरू होतील लगेचच. पुढे गेलेल्या बाई मागे वळत म्हणाल्या. केंद्रस्तरीय खेळांच्या स्पर्धांसाठी त्या शाळेतील मुलांना घेऊन निघाल्या होत्या. मयूर म्हणाला, मी डब्यात गुळाची पोळी आणली आहे. मी अंड्याची पोळी आणि चपाती आणली आहे. जया म्हणाली, माझ्या डब्यात फोडणीचा भात आणि फोडणीची भाकरी आहे. सायना, अरे, माझा डब्बाच घरी विसरलाय. आता मी काय खाणार? मला उपाशीच राहावं लागणार बहुतेक. अभिजित चिंतेने म्हणाला, का? आम्ही आहोत की. सायना आणि जया एकदम बोलल्या. आणि मी पण, मयूर म्हणाला. बोलत बोलत सगळे केंद्रशाळेच्या दारात आले. बाईंनी हुश्श केले.
आता हाच प्रसंग असे चिन्हे देऊन लिहिला आहे तो वाचा. तुमच्या वर्गात कोणीही बोललेली चार ते पाच वाक्ये असे चिन्ह वापरून लिहा. तर या ठिकाणी दोन प्रसंग दिलेले आहेत. त्या दोन प्रसंगामध्ये चिन्हांचा योग्य वापर करायचा आहे. चिन्हांचा योग्य वापर केला तर आपल्याला व्यवस्थित वाचता येतं. तर हे अवतरण चिन्ह वगैरे आहेत. कोणत्या ठिकाणी कॉमा, कोणत्या ठिकाणी स्वल्पविराम, हा पूर्णविराम, ह्या गोष्टींचा योग्य वापर केला तर आपलं वाचन व्यवस्थित होते आणि कोण काय म्हणालं ते आपल्याला स्पष्ट होते.